मी Saif Ali Khan प्रकरणासंदर्भातली सैफ अली खानला आज लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. सोळा जानेवारीला सैफवरती चाकू हल्ला झालेला. चाकू हल्ल्यात सैफवर लीलावती रुग्णालयामध्ये सर्जरी करण्यात आली आणि त्यानंतर आज सैफ अली खानला डिस्चार्ज मिळू शकतो अशी शक्यता आहे. खरं तर कालच डिस्चार्ज मिळण्याची शक्यता होती, मात्र तसं घडलेलं नाही. आज सैफ अली खानला डिस्चार्ज मिळू शकतो कारण डॉक्टरांनी सुद्धा सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा असल्याचं सांगितलंय. मी Saif Ali Khan प्रकरणासंदर्भातली सैफ अली खानला आज लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. सोळा जानेवारीला सैफवरती चाकू हल्ला झालेला. चाकू हल्ल्यात सैफवर लीलावती रुग्णालयामध्ये सर्जरी करण्यात आली आणि त्यानंतर आज सैफ अली खानला डिस्चार्ज मिळू शकतो अशी शक्यता आहे. खरं तर कालच डिस्चार्ज मिळण्याची शक्यता होती, मात्र तसं घडलेलं नाही. आज सैफ अली खानला डिस्चार्ज मिळू शकतो कारण डॉक्टरांनी सुद्धा सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा असल्याचं सांगितलंय.